विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे, स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन दोन दोन हजार तेवीस चोवीस सराव प्रश्नपत्रिका इयत्ता पाचवी विषय मराठी. पहा, इयत्ता पाचवीचे या ठिकाणी आपल्याला आता श्रेणी न देता या ठिकाणी आपल्याला गुण द्यायचे आहेत आणि टक्केवारी या ठिकाणी काढून आपल्याला पास नापास या ठिकाणी पाचवीला आपल्याला ठरवायचं आहे. त्यासाठी सराव प्रश्नपत्रिका या दिलेल्या आहेत आणि या सराव प्रश्नपत्रिकेचा उपयोग करून तशाच पद्धतीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला तयार म्हणजे शिक्षकांना तयार करायच्या आहेत आणि त्या प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी द्यायच्या आहेत. ही प्रश्नपत्रिका सराव प्रश्नपत्रिका आहे. हिचा उपयोग नक्कीच तुम्हाला या ठिकाणी वार्षिक परीक्षेची जी प्रश्नपत्रिका आहे तिच्या तिच्यासाठी होणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच ही प्रश्नपत्रिका तुम्ही कशा पद्धतीने आहे आणि ती सोडवायची कशी याचं उत्तराचं स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. पहा, तोंडी चाचणी या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे. खालील दिलेला उतारा वाच, त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. या ठिकाणी उतारा दिलेला आहे. पहा, तोंडी चाचणी, या तोंडी चाचणीला आपल्याला किती गुण असणार आहेत? दहा गुण असणार आहेत. हा उतारा आहे, एक उतारा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो उतारा विद्यार्थ्यांना पाच गुणासाठी विचारायचा आहे. पहा, आता या ठिकाणी काय आहे तर तो उतारा वाचल्यानंतर शेतकरी कोठे डोळे लावून बसला आहे तर त्याचं उत्तर विद्यार्थी देतील आभाळाकडं, आकाशाकडं, मग त्याला एक गुण द्यायचा आहे. त्यानंतर सर्वत्र कशाचे थैमान कशाने थैमान घातले त्याचं उत्तर आहे दुष्काळाने, त्याला देखील एक गुण द्यायचा आहे. गावे ओस का पडू लागली आहेत त्याचं उत्तर आहे पहा, दुष्काळ पडल्याने लोक गाव सोडून दूर चालली, गाव पांढरी सोडून माणसं जगायला दूर चालली, त्याच्यामुळे गाव ओस पडू लागली आहेत. पहा, म्हणजे तोंडीच उत्तर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांचे घ्यायचे आहेत. प्रजेच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आटलं या वाक्याचा तुला समजलेला अर्थ सांग. दुष्काळामुळे प्रजा इतकी हैराण झाली की आहे झाली आहे त्रासली आहे की अतिदुःखाने अति रडल्यामुळे डोळ्यातलं पाणी आटून गेले आहे. अशा पद्धतीचा प्रजेच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आटलं आहे या वाक्याचा अर्थ आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर पहा, प्रश्न दुसरामध्ये आपल्याला पाच गुणासाठी या ठिकाणी एक चित्र द्यायचं आहे विद्यार्थ्यांना आणि चित्रावर आधारित प्रश्न त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना विचारायचे आहेत. पहा, कशा पद्धतीने प्रश्न आपण विचारू शकतो तर चित्रातील दृश्य कोणत्या भागातील असावे असे तुला वाटते? पहा, मग चित्रातील दृश्य कोणत्या भागातील आहे तर या ठिकाणी खेड्यातील, ग्रामीण भागातील, गावाकडचं अशी उत्तरं विद्यार्थी देतील. त्या उत्तराचा स्वीकार करायचा आणि त्याला एक गुण द्यायचा आहे. त्यानंतर चित्रातील मुलगी कुठे चालली असावी ते सांग. पहा, आता या ठिकाणी मुलगी कुठे चालली असावी, तिच्या हातामध्ये पिशवी आहे. मग काही विद्यार्थी शाळेतील उत्तर देतील, काही म्हणतील भाजी आणायला चालली, काही म्हणतील सामान आणायला चालली. मग याच्यातलं कोणतंही उत्तर जर विद्यार्थ्यांनी दिलं तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक गुण द्यायचा आहे, कारण की ते त्याच्या निरीक्षणानुसार त्याने ते उत्तर दिलेलं आहे. पहा, त्यानंतर चित्रात ग्रामीण भागात राहणाऱ्या कोणत्याही दोन घटकांची नावे सांग. पहा, चित्रामध्ये काय दिसतंय? रांजण दिसत आहे, त्याचबरोबर काय दिसत आहे, पहा घरं दिसत आहेत, त्यानंतर हे गाडीचं चाक दिसत आहे, दगड दिसत आहेत, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने जर विद्यार्थ्यांनी उत्तर दिले तर त्यांना काय करायचं आहे, मार्क या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर ई आहे, चित्र पाहून तुझ्या मनात आलेले विचार थोडक्यात सांग. पहा हे जे चित्र आहे हे चित्र पाहून विद्यार्थ्याच्या मनात कोणकोणते विचार आले ते त्याने सांगितले की त्याला या ठिकाणी आपल्याला दोन गुण द्यायचे आहेत. पहा वरील चित्र हे खेडेगावाचे आहे, त्या ठिकाणी जास्त पाऊस पडत असेल कारण की घराची रचना उतरत्या छपराची आहे, गावात पाणी साठवण्यासाठी मोठमोठे रांजण आहेत. अशा पद्धतीने चित्र पाहून काय आहे विद्यार्थ्यांच्या मनात आलेले विचार आपण या ठिकाणी थोडक्यात सांगायचे आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी लेखी चाचणी आहे. लेखी चाचणी चाळीस गुणांची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर पहा प्रश्न तीन मध्ये काय करायचं आहे, खालील दिलेला संवाद वाच आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना एक संवाद द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही हीच प्रश्नपत्रिका न घेता अशाच पद्धतीची आपल्याला काय करायची आहे, प्रश्नपत्रिका या ठिकाणी तयार करायची आहे. तर पहा महाराज संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे, आत्ताच्या आत्ता दौंडी पिटवा, आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही, सगळं गात गात गातच बोललं पाहिजे. प्रधानजी ठीक आहे सरकार. महाराज कोण जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा, पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊ, नंतर त्याला कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या. प्रधानजी आत्ताच दौंडी द्यायची व्यवस्था करतो. पहा या ठिकाणी अ आहे, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजांनी कोणती आज्ञा दिली. पहा एक गुणाचा प्रश्न आहे. राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही अशी संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजांनी केलेली आज्ञा आहे. पहा गाण्यात न बोलणाऱ्या राजाने काय शिक्षा करण्यास सांगितले. पहा पहिल्यांदा त्याला सुळावर चढवणार, मग हत्तीच्या पायी देऊन कडेलोट करणार आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घेणार. अशा पद्धतीची शिक्षा गाण्यात न बोलणाऱ्याला राजाने करण्यास सांगितली. पहा त्यानंतर शब्दाचा अर्थ लिही. दौंडी, दौंडीचा अर्थ काय आहे, डांगोरा किंवा मोठ्याने ओरडून घोषणा करणे म्हणजे दौंडी. पहा त्यानंतर राजाने दिलेली दौंडी योग्य की अयोग्य, तुझे मत काय ते लिही. पहा त्याचं उत्तर आहे, राजाने दिलेली दौंडी अयोग्य आहे कारण गातच बोलणे खूप अवघड आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला प्रथमतः काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना एक उतारा द्यायचा आहे आणि त्या उतारावरती अशा पद्धतीचे प्रश्न तयार करायचे आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील सूचना फलक वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. गुण आहेत चार. जलपुरवठा विभाग शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पाणी पुरवठा बंद. जलपुरवठा विभाग कात्रज पुणे यांच्यातर्फे कळवण्यात येते की कात्रज भागातील जलवाहिन्यांच्या दुरुस्तीचे काम उद्या दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहे. त्यामुळे रविवारी रविवारी कात्रज उद्यान परिसरातील काही भागाचा पाणीपुरवठा बंद राहील याची नागरिकांनी नोंद घ्यावी. पहा या सूचना फलक अशा पद्धतीने दिल्यानंतर त्यावरती आधारित प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारायचे आहेत. ते म्हणजे काय, पाणीपुरवठा बंद याबाबतची सूचना कोणत्या विभागाद्वारे करण्यात आली आहे? तर उत्तर आहे पहा जलपुरवठा विभाग जलपुरवठा विभाग कात्रज पुणे. कोणत्या तारखेस पाणीपुरवठा बंद राहणार आहे? पहा, कोणत्या तारखेला पाणीपुरवठा बंद राहणार आहे? तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पाणीपुरवठा या ठिकाणी काय राहणार आहे? बंद राहणार आहे. त्यानंतर पाण्याची बचत करण्यासाठी तू कोणते दोन उपाय करशील ते लिही. पहा, पाण्याचा काटकसरीने वापर करेन, पाणी वाया जाऊ देणार नाही. त्यानंतर पहा, येत प्रश्न पाचवा आहे, तुझ्या शाळेत क्रीडा महोत्सव संपन्न होणार आहे, त्याकरता शाळेच्या भिंती पत्रकावर दिलेल्या मुद्द्यांचा विचार करून माहिती लिही. पहा, महोत्सवातील विविध खेळ, इयत्तेनुसार गट, विजेतेसाठी पारितोषिक, प्रमुख अतिथी, महोत्सव कालावधी आणि वेळ व स्थळ. पहा, आता या ठिकाणी भिंतीपत्र मी शाळेमध्ये तयार केलं. समजा शालेय भिंतीपत्र, खुशखबर खुशखबर खुशखबर, तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा, कबड्डी हॉकी कबड्डी खो खो बा कबड्डी खो खो व व्हॉलीबॉल, इयत्तेनुसार गट, इयत्ता पाचवी सहावी सातवी लहान गट, इयत्ता आठवी नववी दहावी मोठा गट. पारितोषिके: प्रथम क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांक चार हजार चारशे चव्वेचाळीस, तृतीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस, उत्तेजनार्थ दोन हजार दोनशे बावीस रुपये. पहा, प्रमुख अतिथी गट शिक्षण अधिकारी अकोले. पहा, तर सामने कधी येतं? तर गुरुवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस, स्थळ पंचायत समिती अकोले क्रीडांगण, वेळ सकाळी दहा वाजता. टीप आहे, सामने वेळेवर सुरू होतील. अशा पद्धतीचं शालेय भिंतीपत्र या ठिकाणी तयार करायचं होतं. या शालेय भिंतीपत्राला एकूण तीन गुण या ठिकाणी होते. पहा, मग अशाच पद्धतीचा प्रश्न आपल्याला क्वा म्हणजे फायनल परीक्षेमध्ये, वार्षिक परीक्षा आहे ती पाचवीची, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर अशा पद्धतीचा हे भिंतीपत्र विद्यार्थ्यांना तयार करायला लावायचं आहे. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिही. एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ लिही. अंबर, अंबर म्हणजे आकाश, गगन, नभ, त्याचबरोबर वस्त्र आणि कापड. त्यानंतर खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिही आणि त्यावर होणाऱ्या जोडीसाठी एक वाक्य लिही. सुंदर कुरूप, मोर हा सुंदर पक्षी आहे तर कावळा कुरूप. पहा, त्याच्यावरती एक वाक्य लिहिलं, सुंदरचा विरुद्धार्थी शब्द कुरूप आणि मोर हा सुंदर पक्षी आहे तर कावळा कुरूप. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिही. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन बदल वाक वाक्य पुन्हा लिही. समीक्षाने सारिकाला हाक मारली. पहा, त्याचं उत्तर आहे समीक्षाने सारिकाला हाका मारल्या, म्हणजे हाक याचं वचन बदललं हाका. त्यानंतर दुसरं आहे, माझ्या मैत्रिणीला लाल रंगाच्या पिशव्या खूप आवडल्या. पहा, वाक्य आहे माझ्या मैत्रिणीला लाल रंगाची पिशवी खूप आवडली, म्हणजे पिशव्याचं वचन बदललं काय पिशवी. त्यानंतर आहे कंसातील सूचनेप्रमाणे योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिही. समीरचा जीव वर खाली व्हायला लागला, भूतकाळी वाक्य तयार करून लिही. पहा, समीरचा जीव वर खाली झाला म्हणजे या ठिकाणी भूतकाळी वाक्य हे झालं. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे पहा, मोर दिसताच पल्लवी टाळ्या पिटू लागली. पल्लवी ऐवजी काय करायचंय? राघव शब्द घे. मोर दिसताच राघव टाळ्या पिटू लागला. म्हणजे पहा या ठिकाणी पल्लवी लागली केला आपण, पण राघव आल्यानंतर काय लागला हे या ठिकाणी बदल करणं गरजेचं आहे पहा. त्यानंतर पहा पुढं आहे ई, गटात न बसणारा शब्द ओळखून तो शब्द गटात का बसत नाही ते लिही. सुंदर फूल टवटवीत कोमेजलेले हिरवेगार. या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे फूल, कारण फूल हे नाम आहे तर इतर हे विशेषण आहेत. म्हणजे फुलांची विशेषणे पहा टवटवीत, कोमजलेले, हिरवेगार अशा पद्धती. म्हणजे गटात न बसणारा शब्द फूल, कारण फूल हे काय आहे? नाम आहे, तर इतर काय आहेत? विशेषणे आहेत. त्यानंतर पुढील उतार्यात कंसात दिलेल्या शब्दाच्या आशयानुरूप बदल आणि उतारा पुन्हा लिही. पहा आता या ठिकाणी पुढील उतार्यात कंसात दिलेल्या शब्दाचे आशयानुसार रूप बदल आणि उतारा काय करायचा आहे? पुन्हा लिहायचा आहे. माणसाचं मने जसजशी मोठे होतं तसतसं माझी कल्पनाही विस्तारत जाते. हे विश्वची माझे घर असे म्हणण्या इतकं संत मन मोठं होतं. पहा आता हे वाक्य आपल्याला आशयरूप बदलून करून लिहायचं आहे. माणसाचं मन जसजसं मोठं होतं तसतसं माझी ही कल्पनाही विस्तारत जाते. हे हे विश्वची माझे घर असं म्हणण्या इतकं संतांचं मन मोठं असतं. अशा पद्धतीने आशयन रूप योग्य बदल करून उतारा पुन्हा लिहायचा होता. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, पुढील विरामचिन्हे ओळखून त्याची नावे लिही व तसेच ते विरामचिन्ह वापरून एक वाक्य लिही. पहा या ठिकाणी उद्गार चिन्ह दिलेलं आहे, या चिन्हाचं नाव लिहायचं उद्गार चिन्ह. वाक्य अबब केवढी मोठी ही इमारत, बरोबर, म्हणजे उद्गार चिन्ह द्यायचं आहे. त्यानंतर विरामचिन्हाचं नाव आहे संयोग चिन्ह. वाक्य आहे आई वडील हे आपले दैवत असते. त्यानंतर पहा खाली आहे नववा प्रश्न, दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिही. अन्न वाया जाऊ नये म्हणून पुढील प्रसंगी योजता येईल असा प्रत्येकी एक उपाय लिही. पहा लग्न समारंभ, लहान मुलांना जपून वा वाढावे. पहा जपून झालं इथं जपून पाहिजे, लहान मुलांना जपून वाढावे. लग्न समारंभात मु प्रसंगी काय अन्न वाया जाऊ नये म्हणून केलेली एक उपाय म्हणून लहान मुलांना जपून वाढावे. त्यानंतर दुसरा आहे सहल, सहलीला जाताना थोडेसेच पदार्थ बरोबर घ्यावेत. त्यानंतर पहा आहे वसंत ऋतूत निसर्गात दिसून येणारा बदल तुझ्या शब्दात चार ते पाच वाक्यातली गुण आहेत तीन. पहा आता वसंत ऋतूमध्ये काय बदल होत आहेत ते विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लिहायचे आहेत. नवनिर्मितीची चाहूल देणारा हा वसंत ऋतू सर्व ऋतूंचा राजा मानला जातो. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर वसंताचे आगमन होते आणि सारी सृष्टी बहरून जाते. थंडी हळूहळू कमी होत जाते. आंब्याला मोहर येतो आणि त्याचा सुगंध सर्वत्र दरवळतो. शाळेत परीक्षांचे वातावरण असते. अशा पद्धतीने वसंत ऋतूचा निसर्गात होणारा बदल आपल्याला चार ते पाच वाक्यामध्ये लिहायचा आहे. त्यानंतर पहा दहावा आहे शालेय परिसराची स्वच्छता याबाबत तुला काय वाटते ते लिही. पहा या ठिकाणी शालेय परिसर स्वच्छता ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. शालेय परिसराचा परिणाम विद्यार्थ्यांवर म्हणजेच आमच्या आरोग्यावर होत असतो. म्हणून शालेय परिसर स्वच्छ असेल तर मुले आजारी पडणार नाहीत, मुलांचे आरोग्य चांगले राहील व अभ्यासात प्रगती होईल. त्यामुळे शालेय परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करील. अशा पद्धतीचं शालेय परिसराची स्वच्छता याबाबत आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याला मत लिहायचं आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, खाली दिलेल्या मुद्द्याच्या आधारे गोष्ट तयार करून लिही व गोष्टीला योग्य शीर्षक दे. गुण आहेत पाच. पहा मुद्दे आहेत, दोघे मित्र टेकडीवर फिरायला जाणे, अचानक संकट, युक्ती वापरून संकटावर मात, सुखरूप घरी येणे, मैत्री दृढ होणे. पहा या ठिकाणी म्हणजे या गोष्टीला शीर्षक दिलंय खरा मित्र. पहा आता गोष्ट आहे, एका गावात दोन मित्र राहत असतात. एकाचे नाव राजू व दुसऱ्याचे नाव रामू. ते एकदा एका टेकडीवर फिरायला जातात. त्या टेकडीवर खूप झाडी असतात. त्या झाडामध्ये त्यांना एक वाघ दिसतो. ते दोघे घाबरून जातात, सैरावैरा पळू लागतात. वाघ रामूचा पाठलाग करू लागतो. राजू विचार करू लागतो की आपल्या मित्राचा बचाव कसा करावा. त्याला एक युक्ती सुचते. तो एका लाकडाला फडके गुंडाळतो व त्याला आग लावतो आणि ते आगीचे लाकूड घेऊन रामूला वाचवण्यासाठी जातो. आग पाहिल्यावर वाघ थबकतो आणि जंगलात निघून जातो. रामूचे प्राण वाचले वाचले जाते. रामू राजूवर खूप खुश होतो. तो त्याला म्हणतो, तू मला खूप खरंच खूप मोठ्या संकटातून वाचवला आहेस. दोघेही सुखरूप घरी येतात. या प्रसंगामुळे दोघांमधील मैत्रीचा संबंध दृढ होतो. तात्पर्य, जो संकटात मदत करतो तोच खरा मित्र. अशा पद्धतीने खरा मित्र ही जी कथा आहे ती पूर्ण केलेली आहे. या कथेला पाच गुण होते. पहा म्हणजेच अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना या ठिकाणी वार्षिक परीक्षेमध्ये इयत्ता पाचवीच्या येणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच ही प्रश्नपत्रिका तुम्ही सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित अभ्यासायची आहे आणि नंतरच परीक्षेला जायचे आहे. सर्वांनी हा व्हिडिओ बघितला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद धन्यवाद.